नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रात्रीचे 9:45 वाजून गेलेले आहेत आणि CET सेलच्या वेबसाईटवरती Direct Second Year B.Pharm CAP Round 1चं जे अलॉटमेंट आहे ते आलेलं आहे. ते कशा पद्धतीनं चेक करायचं आहे आपण पाहूया. यासाठी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल 2025-26 अकॅडमिक इयर आहे, त्याच्यावरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशन कोर्समध्ये आपला Direct 2nd Year B.Pharmचं जे पोर्टल आहे त्याच्यावरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, बाजूला ज्या तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत, ज्याला आपण डॅशबोर्ड बोलतो, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली एक पर्याय येत आहे बघा, जिथे मेरिट स्टेटस होतं ना, त्याच्या खाली बरोबर पर्याय आहे, तो म्हणजे प्रोव्हिजनल अलॉटमेंट. त्याच्यावरती क्लिक करा. आता इथे बघू शकता, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट दिसत आहे. ठीक आहे. इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट म्हणजे कॉलेजनुसार अलॉटमेंट लिस्ट दिलेली आहे. म्हणजे समजा एखाद्याने जर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी अमरावती टाकला असेल, तर त्या अमरावतीच्या कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे का हे फक्त तिथे त्याला पाहता येईल. जे इंडिव्हिज्युअली विद्यार्थ्याचं अलॉटमेंट चेक करता येतं, ज्यामध्ये तुमचा DSP 25 हा नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुमचं वैयक्तिक कुठल्या कॉलेजला नंबर लागला आहे का हे पाहण्यासाठी जी लिंक येते, check provisional allotment status individual स्टुडंटचा, तो पर्याय अजून आलेला नाही. इथं फक्त तुम्ही केवळ तुमचा कुठल्या कॉलेजला नंबर लागला आहे का हे पाहू शकता. अर्थात आता थोड्याच वेळात, म्हणजे आज रात्री उशिरापर्यंत किंवा मग उद्या सकाळपर्यंत तुम्हाला इंडिव्हिज्युअली स्टुडंट्सचे जे काही अलॉटमेंट चेक करायची टॅब येते तुमच्या लॉग इनमध्ये, तो पर्याय दिसेल. सध्या तो पर्याय अजून तरी दिसत नाही, मी चेक केलेला आहे. तुम्ही देखील चेक करा, स्वतःचं लॉग इन करून घ्या. स्वतःचं लॉग इन करून झाल्यानंतर centralise admission process, CAP Round technical education, Direct Second Year B.Pharm याच्यावरती जा आणि इथं गेल्यानंतर डॅशबोर्डवरती चेक करत राहा. इंडिव्हिज्युअली तुमचं जे काही अलॉटमेंट स्टेटस आहे त्याच्यासाठी इथे टॅब येऊन जाईल तुमच्या स्वतःच्या लॉग इनमध्ये. अद्याप तिथे ती टॅब दिसत नाही. आता फक्त इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आलेलं आहे. मी पुन्हा सांगतो, तुम्ही चेक करत राहा. तिथे स्वतःचं अलॉटमेंट ॲप्लिकेशन ID आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुमचं वैयक्तिक अलॉटमेंट स्टेटस चेक करायचा पर्याय लवकरच येईल. सध्या फक्त इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट दिसत आहे. तर उद्या सकाळपर्यंत जर ती टॅब अवेलेबल झाली तर मी व्हिडिओ बनवून सांगेल. जास्त उशीर वेट करू नका. आणि तुम्हाला लवकरच बघायचं असेल की मला कोणतं कॉलेज मिळालं आहे, तर जे मोजकेच तुम्ही सुरुवातीचे 3-4 कॉलेज टाकलेले होते ना, त्या कॉलेजची इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट मगाशी जी मी ओपन केलेली ती ओपन करा आणि त्यामध्ये तुमचं नाव दिसतंय का पहा. बाकीचं सविस्तर माहिती उद्या दिली जाईल. खूप उशीर झालेला आहे, जास्त टेन्शन घेऊ नका. धन्यवाद, thank you.